Engineering च्या ॲडमिशन प्रोसेसमध्ये आता सगळ्यात महत्त्वाचे आणि शेवटचे दोनच राऊंड राहिले, त्यामुळे अजूनही ॲडमिशन घेतलं नसेल तर लगेच खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. इन्स्टिट्यूशनल राऊंडबद्दल डिटेल माहिती जाणून घ्या आणि चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळवा. आता जे राऊंड राहिले ते म्हणजे पहिला स्पॉट राऊंड आणि दुसरा इन्स्टिट्यूशनल राऊंड. स्पॉट आणि इन्स्टिट्यूशनल राऊंडची ॲडमिशन प्रोसेस सहा ते तेरा सप्टेंबर यामध्ये होणार आहे. या राऊंडला ॲडमिशनसाठी रजिस्ट्रेशन केलं असेल आणि कॅप राऊंडमधून तुम्ही आधीच एखादं कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं असेल, पण आता ॲडमिशन कॅन्सल करायचं असेल तर अकरा तारखेपर्यंत करावं लागेल, तरच तुम्हाला पूर्ण फी परत मिळेल. अकरा ते तेरा या कालावधीत ॲडमिशन कॅन्सल केलं तर तुम्हाला फी परत मिळणार नाही. खूप महत्त्वाची गोष्ट आहे, नोट करून घ्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्पॉट राऊंडमधून ॲडमिशन घेताना कॅप राऊंडमधून ॲडमिशन कन्फर्म करणं खूप गरजेचं आहे. याबद्दल डिटेल माहितीसाठी आणि इन्स्टिट्यूशनल राऊंडमधून चांगलं कॉलेज कसं मिळवायचं किंवा तुम्हाला कोणतं कॉलेज मिळवायचं आहे त्यासाठी खाली दिलेल्या नंबरवरती आम्हाला कॉन्टॅक्ट करा.